हा हा हा, जोरात जोरात, अजून जोरात मार, जोरात मार, मार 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 मार, हा लवकर.
दुसरं बोल.
आ. नाक कुठे? नाक नाक नाक.
तुझं.
तुझं तुझं तुझं.
इकडे झाले का आपले?
तुझं. हा, तिथं नाक आहे होय. आणि तोंड तोंड. जेवण कुठून करतो? तिथून.
हा.
अरे वा वा. आणि मी कोण आहे?
तिने.
मला ओळखलं का?
त्यांच्यात येते का?
हा? डोक्यावर हात ठेव बरं, डोक्यावर डोक्यावर, माझ्या माझ्या डोक्यावर हात ठेव बरं. हे डोकं आहे होय. हा, दोन दोन हाताने हाणतो होय तू. हा हा.
हिला तुम्ही डोकं पैसे देते.
केस अय, केस अय. तो टकलं गेलं म्हणून का? टकलं गेलं म्हणून?
गॅस कमी केला.
हा, जेवण केलं का? जेवण जेवण केलंस का? हा, आई कुठे? आई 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 कुठे? आई ती होय. आणि आंटी आंटी कुठे? इकडे इकडे कुठे? हा, कोणी हाणलं रे? आंटी होय. हान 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 आंटीला, हान हान. हा. येंडू ताई कुठे? येंडू ताई.
कोणकडे बघायचं? मोबाईल काय?
चल ना बाहेर जायचंय.
आणि चल म्हणा आपल्याला.
चल, हाती हाती. हाती.
हे बोलित आहे, ते बोलित आहे.
हाती लवकर. हा, चल चल, आपल्याला जायचं फिरायला, फिरायला जायचंय. तुला यायचंय का? तुला यायचंय फिरायला? हा, फिरायला. हा, चल बरं, उठ बरं, उठ. धर दोन्ही हात धर, लवकर हाताला धर धर. नाही यायचं होय? खुर्चीवर उचलून नेऊ का? नेऊ का असं खुर्ची नेऊ का?
करू का बंद?
चल ना, आपल्याला जायचंय गावात, गावात चहा प्यायला. चल.
बघत नाही.
चल उठ. चला चला ना. कपडे कपडे घालायचे का नवीन दिवाळीला इस्त्रीचे? इस्त्री.